सत्संग आवडला आणि इथून पुढे पण मी पहाटे उठून स्मरण करीन, संध्याकाळी तर करते.
वा, एवढंच.
हा, बस.
अजून दुसरं? अजून कोण पहाटे पहाटे उठून स्मरण करणार? तुम्ही पण करणार? हां, अजून?
आता उद्या
हां, या ताई पण उठल्या.
राजकारणी म्हणजे या पुढं, पुढं या, पुढं या, पुढं बोला की तुम्ही.
हां, तिथून बोला, काय अडचण नाही.
काय ऐकलं, काय बरं वाटलं, काय नाही बरं वाटलं, बोला की, या पुढे या.
खूप आवडला तुमचा सत्संग, असाच योग यावा.
मला काय करणार, तुम्ही इतके अभ्यास असताना तुम्हाला कळालं, मला काय कळणार?
अहो नाही नाही, अभ्यासाचा नाही, आपल्याला काय कळलं हा विषय.
थोडं थोडं कळालंय बी, आणि अजून असाच योग यावा तुमच्याकडे येण्याचा पुन्हा आम्हाला.
माझ्या बरोबर चला, आता गाडीत जागा आहे.
चला मग. काय आहे तर देवाच्या मनात असलं, आपल्या मनात असलं तर जाऊ शकता मग.
देवाच्या मनात आहे ना, सृष्टी निर्माण केली तेव्हापासून मनात आहे.
आपल्या मनात आलं की येऊ शकता तुमच्या सगळं.
बरं, सांगा ताई.
दंडवत. मला सत्संग तुमचा आवडला, म्हणजे असं सगळ्या सर्वांनी तरुण मंडळींनी यावं अशी बी माझी इच्छा होती, पण आले नाही. तुमच्या सत्संगाला तरुण मंडळीला येणं हे गरजेचं होतं. आणि मी आजपर्यंत म्हणजे माझी केली, मला काहीच सेवा हो होत बी नाही माझ्या आणि करीत बी नाही. पण इथून पुढं मी मंदिराला अशी कुठली बी माझी सेवा लागली तरी जरूर करीन आणि पहाट तीन वाजता उठून.
बर, अजून तिथूनच बोला, काय अडचण नाही.
ए पप्पा, पप्पा का उठ, होय उठ,
त्यांना बाबांनी मगाच सांगितलं की
काय सांगितलं?
उठून सांग ना,
आल्याबरोबर सांगितलंय त्यांना की मी घरातल्या चोऱ्या करते,
काय सांगितलं?
उठून उभारून सांगतो.
घरातून चोऱ्या करून सगळ्या उपदेश मंडळ वानभाव कोणी दारातून जाऊ देत नाही. जसं आहे तसं मिळेल कुणाला.
ते कंटिन्यू ठेवल मी असं. <laughs>
त्यांच्या मंदिराला पट्ट्या देणं ही भावकी समान मला धरून पट्ट्या मागते, तरी मी कमी पडत नाही ना अपमान मानित नाही. प्रणत बाबाने हट्ट धरून बसले, तुम्ही इतकेच पैसे द्यावे लागतील, दिलेत. मार्ग आला, तुम्ही इतकेच पैसे द्यावे लागतील, दिले. मग ही सगळ्या नवऱ्याला चोरून मी चोऱ्या करते आणि आज पण चोरी केली, आज पण चोरी करूनच पैसे आणले.
चांगलं, धर्मासाठी चोरी करणाऱ्या पहिल्या आत्याबाई आहेत. टाळ्या वाजवा.
ठीक आहे.
चोऱ्या चोऱ्या करीत नाही ती, तिच्याच हातात आहे सगळं.
<laughs> मी म्हणलं काय येड्यात काढतं, सर्व तुमच्याच हातात आहे. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, चालेल
परपंच म्हणल्यावर तुमच्याच हातात तर काय चोऱ्या करता तुम्ही?
चालेल, काय हरकत नाही. रिस्पॉन्स दिला. हा दादा येत आहे का? या या, दंड दंड हातात घ्या. काय पाठीमागे सारखं तुमची उंची खूप.
दंडवत.